नमस्कार मित्रांनो, आज आपण पंचायत राज या घटकावर तलाठी भरती आणि इतर सरळ सेवा तसेच पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारले जाणारे प्रश्न पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत बघावा. चला तर प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार अस्तित्वात आला? तर वसंतराव नाईक समितीच्या शिफारशीनुसार अस्तित्वात आला. प्रश्न क्रमांक 2, अशोक मेहता समितीने या घटकास गौण स्थान दिले. तर अशोक मेहता समितीने पंचायत समिती या घटकास गौण स्थान दिले. प्रश्न क्रमांक तिसरा, ग्रामसभेत खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? तर ग्रामसभेमध्ये 18 वर्षावरील संबंधित गावातील सर्व नागरिक यांचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक 4, ग्रामपंचायती संदर्भात खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशी महत्त्वपूर्ण आहेत? तर ग्रामपंचायती संदर्भात काटजू समितीच्या शिफारशी ह्या महत्त्वपूर्ण आहेत. प्रश्न क्रमांक 5, ग्रामसेवकासंदर्भात खालीलपैकी अयोग्य पर्याय ओळखा. तर ग्रामसेवकाचे वेतन ग्रामनिधीतून दिले जाते हा पर्याय अयोग्य आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याला जर प्रश्नाचे उत्तर येत असेल तर 5 ते 10 सेकंदामध्ये प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे आणि आपल्याला दिलेल्या प्रश्नापैकी किती प्रश्न बरोबर आलेत हे कमेंटमध्ये नक्की कळवा. ग्रामसेवकावर प्रशासकीयदृष्ट्या खालीलपैकी कोणाचे नजीकचे नियंत्रण असते? तर ग्रामसेवकावर प्रशासकीयदृष्ट्या गटविकास अधिकारी यांचे नजीकचे नियंत्रण असते. पुढील प्रश्न बघा, गावातील जन्म, मृत्यू, विवाह इत्यादीची नोंद खालीलपैकी कोणता अधिकारी वा कर्मचारी ठेवतो? तर गावातील जन्म, मृत्यू, विवाह इत्यादीची नोंद हा ग्रामसेवक ठेवत असतो. पुढील प्रश्न बघा, ग्रामसेवक हा जिल्हा परिषदेच्या या खात्याच्या वर्ग 3चा कर्मचारी असतो. तर ग्रामसेवक हा ग्रामविकास या खात्याचा वर्ग 3चा कर्मचारी असतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, ग्रामपंचायतीची सदस्य संख्या इतकी निर्धारित करण्यात आलेली आहे. तर ग्रामपंचायतीची सदस्य संख्या ही कमीत कमी 7 आणि जास्तीत जास्त 17 एवढी निर्धारित करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, ग्रामस्तरावर ग्रामसेवकाची अधिकाधिक कार्ये खालीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहेत? तर ग्रामस्तरावर ग्रामसेवकाची कार्य हे कृषी या घटकाशी संबंधित असतात. पुढील प्रश्न, न्यायपंचायतीचे क्षेत्र निर्धारित करण्याचे अधिकार कोणास आहेत? तर न्यायपंचायतीचे क्षेत्र निर्धारित करण्याचे अधिकार हे जिल्हाधिकारी यांस आहे. पुढील प्रश्न बघा, ग्रामीण त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थांशी संबंधित घटनादुरुस्ती कोणती? तर ग्रामीण त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थांची घटनादुरुस्ती 73वी घटनादुरुस्ती आहे. पुढील प्रश्न बघा, पंचायत राजशी संबंधित भारतीय राज्य घटनेतील कलम कोणते? तर पंचायत राजशी संबंधित भारतीय घटनेतील कलम हे 243 हे आहे. पुढील प्रश्न, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी अंमलात आला? तर मुंबई ग्रामपंचायत अधिनियम हा 1958 रोजी अंमलात आला. पुढील प्रश्न बघा, ग्रामपंचायतीच्या दोन सभामध्ये महिन्याहून अधिक अंतर असू शकत नाही. तर ग्रामपंचायतीच्या दोन सभामध्ये एक महिन्याहून अधिक अंतर असू शकत नाही. पुढील प्रश्न, जिल्हा निधीमधून रक्कमा काढण्याचे अधिकार कोणास आहे? तर जिल्हा निधीमधून रक्कमा काढण्याचे अधिकार हे मुख्य कार्यकारी अधिकारी यास आहे. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? तर जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? तर जिल्हा परिषदेचा सचिव हा उपमुख्य कार्यकारी असतो. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणास आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक मानले जाते? तर लॉर्ड मेयो यास आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक मानले जाते. पुढील प्रश्न, भारतात पंचायत राज सुरू होण्याआधी खालीलपैकी कोणता एक कार्यक्रम प्रगतीपथावर होता? तर भारतात पंचायत राज सुरू होण्याअगोदर समुदाय विकास कार्यक्रम हा प्रगतीपथावर होता. पुढील प्रश्न, नगराध्यक्ष आपला राजीनामा कोणास सादर करतो? तर नगराध्यक्ष हा आपला राजीनामा जिल्हाधिकारी यास सादर करतो. पुढील प्रश्न बघा, सध्या नगरपालिका आणि महानगरपालिकामध्ये महिलांसाठी टक्के जागा आरक्षित ठेवण्यात आल्या तर नगरपालिका आणि महानगरपालिकामध्ये महिलांसाठी 50% जागा आरक्षित ठेवल्या आहेत. महाराष्ट्रातील नगरपालिकांचे कार्य खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार चालते? तर महाराष्ट्रातील नगरपालिकांचे कार्य हे महाराष्ट्र नगरपालिका कायदा 1965 नुसार चालते. जिल्ह्यातील सर्व पंचायत समित्यांची अंदाजपत्रके हा जिल्हा परिषदेच्या अंदाजपत्रकाचा एक भाग आहे, हे विधान पूर्णतः बरोबर आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 24, मुलकी व्यवस्थेतील ग्राम पातळीवर पूर्णवेळ कार्यरत असणारा चतुर्थ वर्ग कर्मचारी कोण असतो? तर कोतवाल हा मुलकी व्यवस्थेतील ग्राम पातळीवर पूर्णवेळ कार्यरत असणारा कर्मचारी असतो. पुढील प्रश्न, 3000हून अधिक लोकसंख्येच्या गावी किती कोतवाल नेमावे लागतील? तर 3000हून अधिक लोकसंख्येच्या गावी 3 कोतवाल नेमावे लागतील. 3 कोतवाल. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्राचे महसुली वर्ष खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू होते, कोणत्या दिवशी सुरू होते? तर महाराष्ट्राचे महसुली वर्ष 1 ऑगस्ट रोजी सुरू होते. पुढील प्रश्न, पोलीस पाटील तथा कोतवाल या कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय पुढीलपैकी कोणते? तर पोलीस पाटील तथा कोतवाल यांचे निवृत्तीचे वय हे 60 वर्षे आहे. प्रश्न क्रमांक 28, पोलीस पाटलासंदर्भात खालीलपैकी अयोग्य विधान ओळखा. विधान 1, महाराष्ट्र ग्राम महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967नुसार पोलीस पाटलाची नियुक्ती केली जाते. योग्य विधान आहे. नियुक्तीच्या वेळी पोलीस पाटलाचे वय 25 ते 45 दरम्यान असावे. अगदी योग्य विधान. विधान नंबर 3, पोलीस पाटलाची नेमणूक प्रथम 5 वर्षासाठी केली जाते. योग्य विधान. पोलीस पाटील हे पद तितकेसे जबाबदारीचे नसल्याने असा उमेदवार इतर ठिकाणी पूर्णवेळ नोकरी करू शकतो. हे विधान चुकीचे आहे. कमी शैक्षणिक पात्रतेच्या अथवा शेजारच्या गावातील उमेदवाराची पोलीस पाटीलपदी नियुक्ती करायची असल्यास कोणाची परवानगी घेणे आवश्यक असते? तर कमी शैक्षणिक पात्रतेच्या आधारावर शेजारील गावाची उमेदवाराची पोलीस पाटील नियुक्ती करायची असल्यास विभागीय आयुक्त यांची परवानगी घ्यावी लागते. प्रश्न क्रमांक 30, गाव पातळीवर कायदा सुव्यवस्था राखण्याच्या कामी पोलीस पाटलास कोण मदत करतो? तर गाव पातळीवर हा पोलीस पाटलास मदत करणारा वर्ग चतुर्थ कर्मचारी म्हणजे कोतवाल असतो. तलाट्यावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? तर तलाट्यावर नजीकचे नियंत्रण सर्कल ऑफिसरचे असते. पुढील प्रश्न, उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदरमधील कोणत्या गावात झाला? तर उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदरमधील भिवरी या गावी झाला. प्रश्न क्रमांक 33, भारताला सुमारे किती किलोमीटर समुद्र किनारपट्टी मिळाली आहे? तर भारताला सुमारे 8000 एवढी समुद्र किनारपट्टी मिळाली आहे. पुढील प्रश्न बघा, कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला? तर कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ अनुताई वाघ यांनी लिहिला. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 35, कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला? तर प्लासीच्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया हा बंगालमध्ये घातला गेला. तोरणमाळाचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तोरणमाळाचे पठार हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय हे सिकंदराबाद येथे आहे. Indian Institute of Sugarcane Research कोठे आहे? Indian Institute of Sugarcane हे लखनौ येथे आहे. प्रश्न क्रमांक 39, पुढीलपैकी कोणता ग्रंथ महात्मा फुलेंचा नाही? तर बघा मित्रांनो, गुलामगिरी, ब्राह्मणांचे कसब, इशारा, चाणक्य हे यापैकी चाणक्य हे महात्मा फुलेंचा ग्रंथ नाही. देशात 1953मध्ये मागासवर्गीयांसाठी पहिला मागासवर्गीय पहिला आयोग यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आला. तर याचं उत्तर आहे काका कालेलकर यांच्या अध्यक्षतेखाली 1953मध्ये मागासवर्गीयांसाठी पहिला आयोग नेमण्यात आला. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण पंचायत राज या घटकावर वारंवार विचारले जाणारे 40 प्रश्न बघितले आहे. तरी आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्याला 40पैकी किती प्रश्नाचे उत्तर बरोबर आलेत हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.